Chhatrapati शिवरायांच्या नावाने हे घाणेरडं राजकारण करणारे हे महाविकास आघाडीचे लोक आहेत. त्यांना आपटेनी केलेली चूक हे आम्हाला सगळ्यांना मान्य आहे, कारण की आम्ही सगळे शिवप्रेमी आहोत. पण आपटेनी केलेली चूक बद्दल जोडे मारणार, पण हडपसर पुण्यामध्ये एका पठाणनी जेव्हा शिवरायांच्या पुतळ्याचा तो दगडाने तोडून तिच्या तोडून टाकली तेव्हा ह्यांच्यातला कोणी बाहेर आलेला नाही, तेव्हा जोडे मारलेले नाही. म्हणजे आपटेला एक न्याय आणि पठाणला दुसरा न्याय. हे ह्यांचे दुतोंडी हे लोक सगळे राज्यकर्ते आहेत किंवा शिवप्रेमी आहेत. कारण का जो खरा शिवप्रेमी आहे तो कधी जातपात धर्म बघणार नाही, कोणाचं आडनाव बघणार नाही. पण जो जो शिवरायांच्या विरोधात जाईल त्याच्या विरोधात एकच भूमिका घेईल. पण ह्यांची आपटेंच्या विरोधात एक भूमिका आणि पठाणच्या विरोधात भूमिका, हे असे हिंदू द्वेषी आहेत.
उद्धव ठाकरे म्हणतात की माफी मागून चालणार नाही फक्त पंतप्रधानांनी, हा महाराष्ट्राचा अवमान आहे.
अरे त्याच्या उद्धव ठाकरेच्या स्वतःच्या सामनाच्या वृत्तपत्रामध्ये आमच्या माता मराठा माता भगिनींबद्दल मूक मोर्चा, हा मूक मोर्चाचं कार्टून छापलेलं. मग तेव्हा उद्धव ठाकरेची माफी जनतेने का स्वीकारली? ते कार्टून संजय राजाराम राऊतला कोणी छापायला दिलेलं? मग तेव्हा उद्धव ठाकरेला जोडे का मारले नाही? म्हणून ह्यांच्यासारख्या शिवद्रोही आणि हिंदू द्वेषी लोकांनी ना दुसऱ्यांवर बोट उचलू नये. तुझ्या स्वतःच्या वृत्तपत्रामध्ये जेव्हा शिवप्रेमींची आणि हिंदू माता मराठा माता भगिनीचा अपमान झालेला ना, तेव्हा तुझ्या थोबाडावर कुलूप लागलेलं, पण तू काय बोलण्याची हिंमत करू नकोस.
सचिव जे आहेत आपटे यांचे संबंध असल्यामुळे जे ते आपल्याला अटक करत नाही असं म्हणताय जरांगे.
अरे बाबा, आता तो आपटे कुठला बिळात बसला असेल, जगाच्या पाठीवर कोण त्या आपटेला वाचवणार? ना आमच्या श्रीकांत शिंदे वाचवणार ना कोण कोणी वाचवणार. शिवरायांच्या पेक्षा मोठा कोणच नाही. आम्हाला कोणाला त्या बाबतीत राजकारण करायचं नाही. स्वतः रवींद्र चव्हाण साहेब हे पोलीस स्टेशन मध्ये जाऊन FIR करून आलेले आहे. आता तो कुठल्याही बिळामध्ये बसला असेल त्याला बाहेर शोधून काढू ना, आणि नुसतं काढणार नाही, नंतर आपटणार पण त्याला.
नाही, घटना दुर्दैवी आहे, पण ज्या पद्धतीने विरोधक राजकारण करता हे योग्य आहे का?
चुकीचं आहे. म्हणजे तेच म्हणणं आहे ना, आपटेला एक नाही पठाणला दुसरा नाही. म्हणजे तुम्ही धर्म बघून शिवप्रेमी बनताय का? मग तोच नाही, तुमच्या हडपसरमध्ये जेव्हा पुतळा तोडलेला तेव्हा तुम्ही त्या पठाणच्या मागे का लागला नाही? तेव्हा जोडे मारो आंदोलन का काढलं नाही? म्हणजे हे फक्त एका धर्माला आणि चायनीज मॉडेल शिवप्रेमी आहेत सगळे जे हे जोडे मारणारे आमचे विरोधक आहेत.
जरांगे पाटील म्हटले होते,
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि जिस तरह से
एक मिनिट, मराठी खतम करतो फिर.
जरांगे पाटील म्हटले होते की देवेंद्र फडणवीसांनी लाडकी बहीण योजनेसाठी त्यांचा बंगला विकून पैसे दिलेले नाहीत.
आता असं आहे की आता त्या जरांगे पाटलाकडे कुठे माहिती येते, काय येते? आता तो इन्कम टॅक्स ऑफिसर झालाय का? कारण की मला एवढं माहिती होतं की तो आरक्षणाबद्दल लढणार आहे, कार्यकर्ता आहे. आता इन्कम टॅक्स ऑफिसची पण अगर नोकरी सुरू केली असेल तर मी माहिती घेतो.